तरुणाची हत्या करायची गुन्ह्यातील 6 वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला अटक करण्यात तुळींज पोलीस गुन्हे शाखे प्रकटीकरणांना यश मिळालेलं आहे. मोरेगाव येथील मोरिया नगर येथील नागरिक कॉलनीमध्ये राहणारा प्रवीण उर्फ सोनू साकरिया ह्याला 3 मे रोजी 2018 हत्या करण्यात आली होती. त्याचा मृतदेह 90 फीट रोडवर त्याचा मृतदेह मिळाला होता. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात हत्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे तपास करत आरोपीला भरत राय, आशिष कुलकर्णी, निशांत मिश्रा उर्फ मोनू रायडर आणि प्रिन्स सिंग उर्फ पोगो ह्यांनी केले असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. ह्या गुन्ह्यातील पोलिसांनी भरत, आशिष आणि निशांत ह्याला तिघांना तत्काल अटक केली होती. पण गुन्ह्यातील घडवणारपासून आरोपीला प्रिन्स याला फरार होता. याचे शोध घेण्यासाठी अटक करण्यासाठी वरिष्ठांचा आदेश दिले होते. त्यापासून पाहिजे आरोपी हा त्याचे वास्तव्य लपून विरार, अंबरनाथ, उल्हासनगर, ठाणे, नवी मुंबई येथे वास्तव्य असल्याचे बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली होती. या आरोपीला मार्ग काढणार असल्याचे गुरुवारी संध्याकाळी विरार कातकरीपाडा येथील असल्याची माहिती पोलीस आनंद सुतनाशे याला मिळाली होती. वरिष्ठांची माहिती देऊन सदर ठिकाणी तुळींजचे गुन्हे शाखे प्रकटीकरणाचे पोलीस सापळा रचून आरोपीला प्रिन्स याला ताब्यात घेतला होता. गुन्ह्यातील तसेच सहभाग निष्पन्न झाल्यावर शुक्रवारी आरोपीला अटक केली आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले श्रीगी, सहाय्यक पोलीस आयुक्त उमेश माने पाटील, तुळींजचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखे प्रकटीकरणचे सुनील पाटील, शिवा सुतनाशे, पोलीस हवालदार आनंद मोरे, उमेश वरठा, राजेश जाधव, अशफाक जमादार, पांडुरंग केंद्रे, इस्माईल सपरीबन, राहुल कदम, शशिकांत पोटे बांगुल, अमोल बडे असे या पोलिसांनी कामगिरी बजावली होती. Bureau report, news junction TV, Nalasopara. Sir, आपण एक मर्डरचा आरोपी पकडलाय, किती वर्षापासून फरार होता, काय नेमकं माहिती?
7 मे 2018, म्हणजे साधारण 5 एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. एक मोरेगाव ते मनवेलपाडा जो रोड आहे त्या रोडवरती एका अज्ञात इसमाचं बॉडी मिळाली होती. मग तपासामध्ये असे निष्पन्न झालं की त्याचा मोबाईल आणि पैसे लुटण्याच्या नादात त्या 5 आरोपींना संगनमत करून त्याचा खून केलेला आहे. त्याच्यामध्ये कुख्यात जो मोनू रायडर जो आहे आपला, तो पण त्यात आरोपी होता. तर 5 आरोपींपैकी 4 आरोपी पोलिसांनी त्यावेळेस अटक केलेलं होतं. एक जो आरोपी आहे त्याचं नाव आहे, त्याला पोगो या पोगो पोगो म्हणतात, प्रिन्स धनंजय उर्फ पोगो, प्रिन्स धनंजय सिंग उर्फ पोगो हा तेव्हापासून फरार होता. पोलीस बऱ्याच वेळा प्रयत्न करत होते, तो युपीला जागा बदलून वगैरे राहत होता. मग तांत्रिक तपास करून पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाली की तो वसई येथं येणार आहे. तर पोलिसांनी सापळा रचला आमच्या डीबीच्या लोकांनी आणि तो जसा वसई रेल्वे स्टेशनच्या बाहेर आला तसंच पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे आणि साधारण 5 वर्षानंतर हा खुनातल्या गुन्ह्यातल्या आरोपीला पोलिसांना अटक करण्यात यश आलेलं आहे.
याच्या अगोदर त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहे का काय?
याच्या अगोदर त्याच्यावरती काही रॉबरीचे वगैरे गुन्हे आहेत, त्याच्याकडे 2 गुन्हे आहेत.